नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. उत्तमराव हत्तीअंबिरे परिवाराच्या वतीने श्रामनेर संघास भोजनदान. दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजी शहरातील कल्याण नगर येथील रहिवासी असणारे उत्तमराव हत्तीअंबिरे यांच्या परिवाराच्या वतीने श्रामनेर संघास भोजनदान देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक बारा जून रोजी हा कार्यक्रम कल्याण नगर येथे संपन्न झाला. भारतीय बौद्ध महासभा परभणीच्या वतीने गौतमनगर येथील विहारामध्ये उपासकांसाठी दहा दिवस श्रामनेर शिबिर घेण्यात येत आहे. या शिबिरात बालक तथा वरिष्ठ उपासकांनी देखील श्रामनेर होत सहभाग नोंदवला आहे. सामाजिक, धार्मिक आणि परिवर्तनवादी चळवळीतील सक्रिय कार्य करणारे उत्तमराव हत्तीअंबिरे आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने या श्रामनेर संघास भोजनदान देण्यात आले आहे. बुद्धम शरणम गच्छामीच्या जयघोषात मध्ये अतिशय शिस्तीत चालत असलेल्या श्रामनेर संघाचे पुष्पवृष्टी करून प्रथमतः स्वागत करण्यात आले. त्यानंतर तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून जय ॲडव्होकेट रवी गायकवाड, भगवानराव तुपसुंदरे, पवन हत्तीअंबिरे यांची उपस्थिती होती. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब धबाले, जिल्हा सरचिटणीस डी आय खेडकर, कोषाध्यक्ष विश्वनाथ झोडपे, सचिव एस एस साळवे, नागसेन हत्तीअंबिरे, जनता सैनिक दलाचे मेजर आनंद भेरजे आदींची उपस्थिती होती. बोधाचार्य अतुल वैराट, जी आर गायकवाड इतर मान्यवरांची उपस्थिती होती. आंबिरे परिवाराच्या वतीने श्रामनेर संघाचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर श्रामनेर संघास भोजन देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. सदरील कार्यक्रमास कल्याण नगर परिसरातील उपासक उपासिका यांची ही उपस्थिती होती.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
नमो.
स्थापना झाली, त्या स्थापनेपासून भारतीय बौद्ध महासभेचं या ठिकाणी श्रामणेर शिबिर नव्हतं झालं. सन्माननीय मेजर अशोकरावजी कांबळे सर आणि पूर्ण पद जिल्हा पदाधिकारी हा शिबिर झाला. आज शिबिराचा आठवा दिवस आहे आणि आठव्या दिवसाचे भोजन या ठिकाणी बौद्ध उपासक आदरणीय उत्तमरावजी हत्तीअंबिरे साहेब यांच्या उत्तमराव छान पद्धतीने ते निमंत्रण स्वीकारून या ठिकाणी ग्रहण केलेलं आहे.
हां हा हा हा.
बौद्ध महासभेने श्रामनेर संघाच्या शिबिराच्या अनुषंगाने मला माझ्याकडे भोजनदानासाठी संधी दिल्यामुळे मी बौद्ध महासभा व भंतेजीचे खूप खूप आभारी आहे.
असणारी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेचे सर्व बौद्धाचार्य बौद्धाचार्य केंद्रीय शिक्षक आणि गौतमनगर मधल्या आघाडीच्या असणाऱ्या महिला ज्या की चळवळीच्या नेत्या आहेत, आशाताई आहेत, अंतिकाताई लहाने आहेत, गयाबाई लहाने आहेत आणि सोबत असणाऱ्या सर्व महिला आमच्या कांबळे काकू आहेत, या सर्वजण आले आणि सर्वांचा सर्वांचा आदर आतिथ्य आपण केलं, भोजन आम्हाला दिलेलं आहे. ही जी ऊर्जा आहे ही चळवळीसाठी, धार्मिक कार्यक्रमासाठी आहोत. राजकीय, धार्मिक आणि सामाजिक बाबतीमध्ये आपली जी धार्मिक सर्वोच्च संस्था आहे ती भारतीय बौद्ध महासभा आहे आणि आम्हाला जे भोजन दिलेलं आहे, कारण आम्हाला कुठून फंड येत नाही, आम्हाला कुठून पैसा येत नाही, आम्हाला कुठलंही सहाय्य नसतं, तुमच्यासारखे दानदाते आम्हाला तयार होतात आणि भारतीय बौद्ध महासभेला सढळ हाताने जे हे मदत त्या ठिकाणी करत असतात. हत्तीअंबिरे परिवारानं भोजनासोबतच आम्हाला या ठिकाणी अर्थसहाय्य सुद्धा केलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये आमच्या चुका झाल्या असतील, परंतु आता गायकवाड सरांनी एक सांगताना बोलताना म्हणलं, कांबळे साहेब गायकवाड सर सारखे वकील जे की जिल्हा वकील महासंघाचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि ते म्हणतायत की मला एक तारीख भेटली पाहिजे, मी अनेक वर्ष अनेक दिवसापासून साहेबांच्या याच्यामध्ये आहेत. निश्चितच साहेब या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचं नियोजनामध्ये येणारी तारीख आपल्याला नक्कीच भेटणार आहे. आपल्यासारख्या श्रद्धावान बौद्ध उपासकांमुळे हे चौऱ्याऐंशी हजार लेण्या, हे चौऱ्याऐंशी हजार स्तूप, हे सर्व काही उभारलेलं आहे आणि ही इतिहासामध्ये आहे. आज जे भारतामधली जी गती आहे चालू राहणार आहे. या परिवारामध्ये सोबत या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षण अधिकारी मला वाटतं उपासक सदाशिवराव गायकवाड साहेब, क्रांतीसूर्य निवासस्थान आहे, मेन मुख्य वस्ती आहे आणि हत्तीअंबिरे साहेबांचं घर बघितल्याबरोबर, गायकवाड साहेबांचं घर बघितल्याबरोबर एक अभिमानाने छाती आमची होते की याही परिसरामध्ये आमचा निळा झेंडा या ठिकाणी आहे. निश्चितच साहेब आपण आम्हाला बोलवलं आणि येणारे जाणारे तुमचे शेजारी जे आदर समाजाचे आहेत त्यांनाही आपली बौद्ध श्रमण संस्कृती या ठिकाणी कळत आहे. निश्चितच आहे आम्हाला आमचं आदरातिथ्य केलं, आम्हाला बोलवलं, तुमच्या परिवाराप्रती या ठिकाणी मंगल भावना व्यक्त करून आमचं केलेल्या आदर आणि सत्काराबद्दल या ठिकाणी आपलं शतशः आभार मी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेतर्फे व्यक्त करतोय. आपल्या परिवाराचं, आपल्या आप्तवासियांचं, जे जे तुमच्या सहवासात आहे, जे सर्वांचं मंगल हो. नमो बुद्धाय, जय भीम.